नमस्कार, स्वागत आहे तुमचं चव मराठी मातीची या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. खूप सोपी आणि सिंपल. चला तर लगेच बनवून घेऊयात. तर इथे मी मेथीची भाजी बनवण्यासाठी घेतलेली आहे मेथी, निवडून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे अशा प्रकारे. त्याचबरोबर एक वाटी मुगाची डाळ भिजवलेली आहे 2 ते 2.5 तासासाठी. आणि त्याचबरोबर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, 7 ते 8 लसूण बारीक कापून घेतलेला आहे. इथे तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये 3 ते 4 चमचे. गरम झालं की याच्यामध्ये थोडीशी जिरं टाकायचं. जिरं तडतडलं की यामध्ये लसूण टाकायचं आहे. बारीक कापून घेतलेला हा लसूण आहे, याला चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगला ब्राऊन कलर आला की यामध्ये आपण बारीक चिरलेल्या मिरच्या ॲड करणार आहोत. या अशा प्रकारे छान लालसर कलर आला की यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटही टाकू शकता, पण हिरव्या मिरच्यांनी मेथीची भाजी छान लागते. या जागी तुम्ही ठेचा म्हणजे मिक्सरमध्ये काढून पण मिरच्या टाकू शकता, त्याने खूप छान लागते. इथे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत हिरव्या मिरच्यांचे. मिरच्यांना छान होऊ देऊयात तेलामध्ये आणि मग थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा. आणि मुगाची डाळ भिजवलेली आहे. अर्धा ते 1 तास तुम्ही मुगाची डाळ भिजवून ठेवू शकता आणि मग वापरू शकता. तर इथे ही घरचीच मुगाची डाळ आहे, त्याची टक्करं काढलेली नाही आहेत. छान तेलात परतून घ्यायची आहे ही मुगाची डाळ 1 ते 2 मिनटं. छान तेलात परतली मुगाची डाळ की मग त्यामध्ये आपण मेथी ॲड करणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे या मेथीच्या भाजीची. तुम्ही लवकर झटपट जेव्हा बनवायची तेव्हा बनवू शकता. टिफिनला द्यायची असेल तर तुम्ही ही पटकन अशी बनते. तर इथं मेथी ॲड केली आहे मी, सगळी मेथी टाकून घ्यायची आहे इथं आणि याला छान मिक्स करायचं आहे.
पूर्ण तेल मेथीला लागलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला ही पूर्ण मेथी मिक्स करायची.
मीठ ॲड करायचे.
जेव्हा शिजतील त्याच्यानंतरच आपल्याला टाकायचं. झाकून ठेवता 7 ते 8 मिनिटासाठी आणि मग हे 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि आपली मेथी अशा प्रकारे झालेली आहे. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. ही मेथी शिजून कमी झालेली आहे. कढई पूर्ण भरली होती, आता अर्धी झालेली आहे. अर्ध्याला पण कमी ही मेथी बनलेली आहे. इथे मीठ ॲड करूता चवीनुसार. साधी सिंपल अशी मेथीची भाजी आहे, खूप छान लागते खायला, नक्कीच तुम्हाला आवडेल. थोडा वेळ झाकून ठेवूत मिठाला, छान भाजीमध्ये मिक्स होऊ देऊत आणि मग झाकण काढून घेऊत 1 ते 2 मिनिटासाठी फक्त. हे बघा, तयार आहे आपली मेथी. तुम्ही हिला तुरीची डाळ भिजवून पण करू शकता, खूप छान लागते. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि
शेअर करा.